Waghmare, Evista Eye Care Center Dhantoli इथे मी कार्यरत आहे ॲज कन्सल्टंट ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणून. आमच्याकडे काही दिवसांपूर्वी, एक महिना साधारणतः, 39 वर्षाची एक महिला आली. तिला डोळ्यात खूप जास्त दुखत होतं आणि तिला डोळ्यात लालसरपणा असा जाणवत होता. हे सगळं तिला फक्त 30 तासापासून होत होतं आणि आमच्याकडे आल्यावर ती खूप घाबरली होती की असं एकदम 30 तासापासून मला का होतंय बा म्हणून. आम्ही तिचं विजन वगैरे म्हणजे नजर चेक केली, नजर तपासून बघितली, सगळं व्यवस्थित होतं. आणि ज्या आम्ही आमचा एक इन्स्ट्रुमेंट असतो स्लिट लॅम्प, जिथे सरांनी सांगितलं की हनवटी ठेवून आम्ही डोळा चेक करत असतो. तो चेक करत असताना मला तिच्या डोळ्यामध्ये जो आपला बुबुळच्या जवळ पांढरा भाग असतो तिथे एक असं एलिव्हेशन किंवा असं उठावदार असं दिसलं की म्हणजे सूज वगैरे आहे. तर त्या सूजला जेव्हा केअरफुली बघितलं तर त्याच्या आतमध्ये, त्या सूजच्या खाली, त्या लेअरच्या खाली असं काहीतरी हालचाल दिसली. तर त्या हालचालीवरून मला असं वाटलं की म्हणजे I was like astonished, म्हणजे I was taken aback की ही हालचाल कशी काय होते बा डोळ्यामध्ये. ते पाहून मग मला वाटलं की हा काही ना काही असा वेगळा प्रकार आहे, किडा दिसतोय बा म्हणून कोणता तरी. तर मी सरांना सांगितलं, सरांना दाखवलं, आम्ही तिचे व्हिडिओज काढले आणि मग आम्ही कन्फर्म केलं की जरूर हा कोणता तरी किडा आहे आणि याला लवकरात लवकर या डोळ्यातून बाहेर काढावं लागेल. जर लवकरात लवकर डोळ्यातून बाहेर नाही काढला तर तो किडा डोळ्यातून मागे पण जाऊ शकतो, म्हणजे डोळ्याच्या मागच्या भागात किंवा शरीरामध्ये दुसऱ्या भागात. डोळ्याच्या मागच्या भागाला आपण रेटिना म्हणत असतो, तर रेटिनाच्या खाली पण तो किडा जाऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर जिथे सापडला तिथे आपल्याला तिथून काढून घ्यायला पाहिजे. तर आम्ही तिला खूप समजावत होतो. ती पेशंट पण थोडीशी, तिला असं वाटलं की फक्त सूज आहे, फक्त लालपणा आहे, तर एकदम ऑपरेशन का मला सांगत आहे की ऑपरेशन करून किडा काढायचा आहे बा आपल्याला. ते पहिल्यांदा तर तिला वाटलंच नाही की किडा आहे म्हणून. कोणाला पण थोडंसं आश्चर्य वाटतं ना की माझ्या डोळ्यामध्ये किडा कसा काय गेला बा, कसा काय आहे, आणि फक्त सूजच दिसतं तर डॉक्टर कसे काय सांगत आहेत की किडा आहे. पण त्यांना व्यवस्थित समजावलं, त्यांचा एक व्हिडिओ काढून त्यांना टीव्हीमध्ये दाखवला, त्यांना पण त्याच्या रिलेटिव्सला, त्यांच्या हजबंडला दाखवला. तेव्हा त्यांना वाटलं की हो, खरंच हालचाल होत आहे, खरंच एक डोळ्यामध्ये किडा आहे. तेव्हा ते ॲग्री झाले आणि त्यांनी मग सर्जरीला होकार दिला. त्वरितच आम्ही एका तासामध्ये तिची सर्जरी केली. जो पांढरा भाग असतो तिथे कट करून खूप सावकाशपणे तो किडा, कारण मुवमेंट करत होता, हालचाल करत होता, तो मागे परत जाऊ नये म्हणून त्याला टच न करता, त्याला हात न लावता आम्ही खूप सावकाशपणे ते कंजंक्टायवा जे म्हणतो आपण पांढरा भाग, त्याला कट करून त्या किड्याला हळूवारपणे पूर्ण जिवंत किडा आम्ही बाहेर काढला. माझी पूर्ण टीमने माझी खूप साथ दिली आणि आम्ही सक्सेसफुली तो किडा डोळ्यातून बाहेर काढला. तो जिवंत होता, पाण्यात छान तरंगत होता. आणि मग जेव्हा आम्ही त्याला ब्लॅक शीटवर ठेवून मोजलं तर तो 9 सेंटीमीटरचा लांब किडा होता. याच्यापेक्षा लांब मिळतात किडे, पण हा तर मी पहिल्यांदाच बघितला आणि nagpurमध्ये तर पहिली केस आहे की डोळ्यातून असा जिवंत किडा काढलेला आहे.
तो किडा कसा का डोळ्यात गेला, म्हणजे कशा पद्धतीने झालं ते?
किडा युजली जे मोड ऑफ ट्रान्समिशन आहे, ॲक्सिडेंटली आपल्या ह्युमन्समध्ये जातं, ते मॉस्किटो बाईटमुळे जातं.
हं.
मच्छर जे चावतात ना त्याच्यामुळे जातं.
ओके.
आणि मच्छर समजा कोणत्या डॉग्समध्ये वगैरे किंवा कॅट्स आहेत, हे ॲक्च्युली कॅनाइन्स आणि फेलाइन्स म्हणजे डॉग्स किंवा जे कॅट्स आहेत त्याच्यामध्ये होते हे डिझीज.
हं. हं.
पण तिथून मग मच्छर जर त्यांना चावला, त्यांच्या रक्तातून मग आपल्या मच्छरमध्ये येतं, त्याचे किडे छोटे छोटे बारीक बारीक त्याचे लार्वे म्हणतो आपण, ते येतात आणि मग ते मच्छरद्वारे मनुष्याला जेव्हा चावतात तर त्याच्या ब्लडमध्ये जातात, मग तिथे ते मनुष्याच्या स्किनमध्ये वाढतात,
हं.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की त्याचा निर्माण तिथेच झाला आहे.
मोठे होतात. हां, तर ह्या मच्छरमुळे आपल्याला ट्रान्समिशन होतं मनुष्याला आणि मग तिथे मग तो किडा लहानाचा मोठा होत असतो.
थ्रेड शेप करतात ते.
थ्रेड शेप, पूर्ण थ्रेड लाईक, एकदम बारीक पांढरा धागा म्हणाल ना, 9 सेंटीमीटरचा.
9 सेंटीमीटर.
सो प्रमाण किती आहे अशा?
हे इथे दिलेलं आहे त्याचं.
खूपच हां, तो आहे तो किडा. त्याला मी 2 इन्स्ट्रुमेंट्सनी धरून ठेवले आहे त्या फोटोमध्ये. खूपच रेअर आहे, खूप रेअर आहे, खूप कमी केसेस झालेले आहे.
हं.
युजली बॉडीमध्ये पण असतो हा किडा आणि मग बॉडीमधून मायग्रेट होऊन डोळ्यामध्ये जातो.
अच्छा.
केरलामध्येच आता थोड्या वर्षाआधी एक केस झालेली होती, त्यांनी पण 9.5 सेंटीमीटरचा किडा काढला होता आणि nagpurमध्ये ही पहिली केस आहे की आम्ही हा किडा लाईव्ह किडा काढला.
हं. यावर प्रिकॉशन काय घेता येईल मग असं?
प्रिकॉशन्समध्ये आपण म्हणजे एन्व्हायरमेंटल सेफ्टीसाठी मेजर्स घेतले पाहिजेत, हायजीन मेंटेन केली पाहिजे.
हं.
जसं आपलं रेग्युलर आपण फॉगिंग करू शकतो, इन्सेक्टिसाइड स्प्रे करू शकतो की मच्छरचे आपल्याला प्रोडक्ट ते वाढले नाही पाहिजे मच्छर. बाकी आपण आपल्यासाठी सेफ्टीसाठी जे आपण मेजर्स वापरतो किंवा मॉस्किटो रिपेलंट्स म्हणा किंवा मॉस्किटो नेट्स वापरतो आणि पाणी साचू नाही द्यायचं ठिकठिकाणी. मच्छर कशामुळे होतात ते आपल्याला माहिती आहे, पाणी ठिकठिकाणी साचतं त्याच्यामुळे होतं. पाणी नाही साचू द्यायचं, हे आपण मेजर्स करायला पाहिजे. कारण मच्छरद्वारे होतं तर आपल्याला हेच मेजर करू शकतो आपण. खाण्यापिण्याद्वारे असलं तर आपण ते सांगू शकतो की बा ते नाही खायचं, पण मच्छरमुळे तर आपल्याला आपल्या स्वतः सेफ्टीसाठीच काही करावं लागेल.
जसे ते कसे दिसतात स्टार्टिंगला, कसं दिसतं?
स्टार्ट म्हणजे जास्त वेळ लागत नाही. जर बॉडीमध्ये असला तर युजली किडा असा डॉर्मंट पण राहू शकतो, पेशंटला काहीच नाही होणार.
हं.
पण जर तो डोळ्यात गेला तर मग डोळ्यामध्ये पाणी येणे किंवा सूज येणे, लालपण होणे, डोळा दुखणे किंवा डोळ्यामध्ये काहीतरी असं रुतत आहे असं वाटणे, हे सगळं पेशंटला होऊ शकतं.
हं. बरं, याहीपेक्षा
जहरीला वगैरे असते का?
काय?
जहर वगैरेचं काही तसं नाही.
नाही नाही, जहर वगैरे नाही राहत त्याचं. आणि या याच्यामध्ये विजनमध्ये पण जास्त काही फरक पडत नाही, पण जर तो रेटिनाच्या मागे असा गेला त्याच्यामध्ये मग तो त्रास देऊ शकतो. आणि
ते किती प्रमाणात घातक किती आहे तो?
घातक बॉडीसाठी घातक नाही आहे, पण तो ब्रेनमध्ये जर गेला तर मग घातक होऊ शकतो, डोळ्यासाठी नाही आहे.
नाही ना? हं.
ब्लडमधून कुठेही जाऊ शकते ना तो?
कुठेही जाऊ शकतो.
अच्छा.
हार्टमध्ये जातो, लंग्समध्ये जातो, डोळ्याला जातो. जर समजा का ब्रेनमध्ये गेला.
म्हणजे चान्सेस असतात ब्रेनमध्ये जाण्याचे?
खूप कमी आहेत.
हां.
हार्ट आणि लंग्समध्ये आणि आईजमध्ये जास्त
त्याचा अवधी काय असतो मग तिकडे ब्रेनमध्ये जाण्याचा त्याचा अवधी काय असतो?
काय
म्हणजे इमिजिएट असतं का?
ते सांगू नाही शकत, तो कधी पण कुठे पण मायग्रेट होऊ शकतो.
ओके.
तो कीड़ा है, कहीं जा सकता है इंसान में।
हाँ, कहीं भी, क्योंकि ब्लड से माइग्रेट होता है ना.
हाँ, वही तो, उसको क्या मालूम।
हाँ, तो वो क्या?
कीड़ा है मैडम, उसको क्या मालूम, वो कहाँ है?
हाँ, उसको क्या पता, वो तो कभी भी अपना ग्रो हो गया तो टाइम लेके निकल जाएगा.
वही तो। हाँ, वही वही।
आता त्याचा डेव्हलपमेंट 9 सेंटीमीटर पर्यंत झाला, त्याच्यानंतर पेशंटला सिमटम्स झाले
हं.
हम्म.
30 तासाने, म्हणजे तो तिकडेच होता.
अच्छा. अच्छा. 30 तासानंतर त्याला जाणवायला लागलं तर म्हणजे असं काहीतरी.
फक्त रेडनेस म्हणजे लाल झाला डोळा.
वो लेंस के आसपास नहीं रहा होगा, अंदर रहा होगा।
ये सर बाहर अपना जो वाइट
नहीं, बाहर जो व्हाइट वाला लेयर है उसके पास.
दिख रहा था ऐसा
बॉडी में तो शायद वो और भी ज़्यादा टाइम के लिए होगा.
आप
तो आप जल्दी से जल्दी डॉक्टर को दिखाइए, क्योंकि वो स्वेलिंग के अंदर एक कीड़ा भी हो सकता है. Because हमको लगता है कि भाई छोटी सी सूजन ही है, लालपन है, धीरे धीरे निकल जाएगा, चला जाएगा, पर हम नहीं बता सकते कि उसके अंदर क्या है. तो जितना जल्दी हो सके आप अपने आंखों के डॉक्टर से जांच करवाइए.
बट आपने बोला ना ये रेयरेस्ट है ना, तो it's not, हाँ, सो it's not casual कि वो किसी को भी आ जाए।
और बहुत ही rarest है, कैजुअल नहीं है, पर आप मच्छर तो रेयर नहीं है ना, मच्छर तो बहुत सारे हैं, तो प्रिकॉशंस ही ले सकते हैं हम, लेकिन किस मच्छर के अंदर वो कीड़ा है हम नहीं बता सकते.
अभी आपने बताया कि लंग्स में जाता है, इसको लंग्स से क्या कनेक्शन है इसका?
ब्लड के थ्रू वो लंग्स में चला जाता है, ब्लड के थ्रू लंग्स में भी जाता है, हार्ट में भी, पर हार्ट में रेयर है.
ब्लड के
लंग्स में एक पल्मोनरी आर्टरी होती है, लंग्स की आर्टरी को हम पल्मोनरी आर्टरी कहते हैं, उसमें ये ब्लड के थ्रू चला जाता है, ब्लड के द्वारा.
क्या डैमेज करता है वहाँ जाके?
वहाँ जाके लंग्स में नोड्यूल्स बनाता है, उसको कैविटीज बना, नोड्यूल्स रहते हैं छोटे छोटे, ऐसे क्या बोलते हैं, कॉइन जैसे शेप के नोड्यूल्स बनते हैं और उसके अंदर वो कवर हो जाते हैं पूरे, कीड़े अंदर रहते हैं और गोल गोल ऐसा नोड्यूल कंचे जैसा बन जाता है. और फिर आपके वही लंग्स में एयरवे है ना, वो सांस लेने में तकलीफ होना या कफ आना, कफ में खून आना, ये सब तकलीफ हो सकती है. एक्सरे पे ही दिखता है वो, लंग्स में सिर्फ एक्सरे पे दिखेगा और पेशेंट को कुछ सिम्टम्स होंगे ऐसे. और फिर आप जब ऐसा कुछ दिखता है एक्सरे में तो वो हमको ऐसा भी लग सकता है कि भाई कैंसर की गांठ है, गांठ जैसा दिखता है,
एक बार लंग्स में चला जाए तो निकाला नहीं जा सकता है।
निकाला जा सकता है ऑपरेशन के कारण. जैसे मच्छर काटता है हमारी बॉडी में चला जाता है वो, है ना, खून के द्वारा, मच्छर के खून के द्वारा हमारे बॉडी में आया वो, क्योंकि मच्छर के बॉडी में है वो, तो हमारे खून में आ गया वो, फिर हमारे खून में वो पनपता है. छोटे छोटे कीड़े जैसे होते हैं ना मच्छर के अंडे, वैसा ही रहता है वो. फिर धीरे धीरे वो हमारी बॉडी में बड़ा होता है और अंदर मतलब आराम से शांति से बैठा रहता है जब तक वो कहीं माइग्रेट नहीं हो जाता है.
रेयर केस है। ये 9 सेंटीमीटर का आंख में मिला तो हो सकता है वो कितना लंबाई तक जाएगा और समझ लो ब्रेन में ब्लड के थ्रू गया, कितना डैमेज करेगा पेशेंट को, क्या होगा, पैरालिसिस होगा, कुछ भी नहीं बता पाता।
आप हाँ, आप अगर समझो जैसे बच्चों को कीड़े होते हैं ना पेट में, तो जिसके लिए हम लोग कीड़े की दवाई देते हैं, तो ट्रीटमेंट में कीड़े की दवाई दी जाती है, वो कीड़े को निकाल के तो आप वैक्सीनेशन
नहीं, वो जहाँ था उसे वहाँ किल नहीं
क्या वैक्सीन नहीं है क्या उसके लिए?
नहीं नहीं, मैं वही बोल रही हूँ, वैक्सीन ना देते हुए आप पीरियोडिकली बच्चों को 6-6 महीने में जो कीड़े की दवा देते हैं ना, वो दे सकते हो.
कर सकते थे उसको. वो जहाँ था उसको वहीं किल कर देते.
वो अपना सफेद पार्ट है ना सर, उसके ऊपर एक ट्रांसपेरेंट झिल्ली रहती है, उसके बीच में था, तो एनी अपने को निकालना ही था वो, क्योंकि वो यदि वहीं रहने दिए रहते तो पीछे यदि जाता था तो ब्लड के थ्रू
हाँ हाँ, फिर वो
हार्ट में, लंग्स में चला जाता तो तकलीफ होती.
इधर घुस गया रहता तो मुश्किल हो जाता.
वेळेला असं होतं, की अशा प्रकारे काही इजा होते, डोळे लाल येतात किंवा आग होते. ह्या जेंट्स काय करतात, की पाणी मारतात, पाणी मारणार किंवा डोळे चोळणार.
पाणी मारतात, तिने मारलं, चोळलं, तिने चोळलं, तिने पाणी मारलं.
तर हे हां, चोळलं जातं. तर मग हे किती घातक आहे, की हे फायद्याचं आहे असं?
नाही, पाणी वगैरे तर ते नॉर्मल आहे. कोणाचं पण फर्स्ट जे रिॲक्शन राहणार आहे की माझा डोळा लाल झाला किंवा काहीतरी गेल्यासारखं वाटतं, तर पाणी मारू शकतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही.
हां. पण डोळे चोळणं किती पद्धत म्हणजे?
चोळणं होऊ शकते घातक, पण ते नॅचरल आहे रिॲक्शन कोणाचं पण, कोणी पण आधी डोळे चोळेलच.
हो ना? बरं.
पण हो, म्हणून म्हटलं की त्वरित लवकरात लवकर जसंच तो किडा दिसला की काढून घेतला पाहिजे, त्यासाठी वाट नाही बघितली पाहिजे, कारण तो कुठे मायग्रेट होईल आपल्याला सांगता येत
बरं, तुम्ही लोकांना काय संदेश देणार, बघणाऱ्यांना काय संदेश देणार आता या माध्यमातनं?
कसं आहे, हे आम्ही एक्सपेक्ट नाही करत होतो की ते रेडनेसमध्ये इतका मोठा वर्म असेल.
तो किडा सापडेल.
हां.
It was rare, पण diagnose and treatment was more important.
अच्छा.
आता मच्छरमुळे आता तर आपण काही वाचू नाही शकत, डेंग्यू होते आणि सगळंच होऊ शकते.
नाही सर. हं.
तेच प्रिकॉशन्स घेऊ शकतो आपण. वॅक्सिनेशन नाही आहे याची, म्हणून आपण ट्रीटमेंटसाठी किडचे किडे
म्हणजे ही पहिली केस आहे, की मच्छरामुळे डेंग्यू हे ते सगळं ऐकलं, पण डोळ्यामध्ये पण वर्म जातात आणि इतकं घातक होऊ शकतं हे पहिल्यांदा आलेलं आहे.
ऐकलंय. अजून म्हणजे डॉग्समुळे पण होतं, म्हणजे डॉग्सला मच्छर चावले की ते तिथून मग आपल्याकडे ट्रान्सफर करतात ना.
हां. हो, हो, हो.
तर डॉग्समध्ये पण तुम्ही जर म्हणजे किडे वगैरे होत आहे तर घरचे जे डॉग्स आहेत ते आपण पाहू शकतो की त्यांना डिवॉर्मिंग करू शकतो डॉग्सला वगैरे.
हं. त्यापासून हां, अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा.
म्हणजे जे आपले पाळीव आहेत कुत्रे किंवा कॅट्स है ना, त्यांना डिवॉर्मिंग करू शकतो.
ओके.
आणि अदरवाईज आपण आपल्या बाळांना वगैरे डिवॉर्मिंग करू शकतो, स्वतःला डिवॉर्मिंग करू शकतो. गोळ्या मिळतात, 6-6 महिन्याने किंवा एखाद वर्षाने एकदा असं खाऊ शकतो. किडे त्यांनी पण प्रिव्हेन्शन होतं आणि ट्रीटमेंट पण सेम डिवॉर्मिंगच आहे.